श्री शिव महापुराण कथा आंतरराष्ट्रीय कथावाचक भागवत भूषण परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या अमृतवाणीतून. कथा वेळ दुपारी एक ते दुपारी चार वाजेपर्यंत. प्रारंभ गुरुवार दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस, सांगता बुधवार दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस. कथास्थळ शिवकल्पवृक्ष नगरी, लाडगाव चौफुली, नागपूर मुंबई हायवे, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आयोजक श्री विशाल जीवनलालजी संचेती, विनीत श्री साईभक्त बहुउद्देशीय सेवाभावी संस्था तसेच ग्रामस्थ मंडळी, वैजापूर. राहता साकूर येथे वाबळे परिवार व बावके परिवार यांच्या माध्यमातून नव्याने सुरू झालेलं द इराज हॉटेल रेस्टॉरंट या नवीन हॉटेल रेस्टॉरंटचं उद्घाटन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. गेल्या अनेक वर्षाचा अनुभव असल्यानं आणि पुण्यामध्ये काही वर्ष हॉटेल व्यवसायात अनुभव घेतल्यानंतर आता साकूर येथं वाबळे व बावके परिवारानं या नवीन हॉटेलची सुरुवात साकुरीत सुरू केली आहे. यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटलांनी या नूतन द इराज हॉटेल रेस्टॉरंटला विखे कुटुंबाच्या वतीनं शुभेच्छा दिल्या. उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या, तर राहता व शिर्डी परिसरातील नेते मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बावके आणि वाबळे परिवारावर प्रेम करणारे आलेले त्यांचा मित्र परिवार, आलेले सर्व ग्रामस्थ आणि मित्रांनो, सर्वात प्रथम मला थोडासा यायला वेळ लागल्याबद्दल मी आपली सगळ्यांची माफी मागतो. आज या इराज रेस्टॉरंटच्या निमित्ताने दोन्ही परिवार, वाबळे पाटील असतील आणि बावके पाटील असतील, यांनी एकत्रितपणे या जी नवीन वास्तू सुरू या ठिकाणी केलेली आहे, मला विश्वास आहे की आपल्या सगळ्यांचा योग्य प्रतिसाद त्यांना मिळेल आणि ही वास्तू चालावी, अतिशय यशस्वी पद्धतीने चालावी अशी मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने साईबाबाचरणी प्रार्थना करतो. या वास्तूसाठी शुभेच्छा देतो. आपण सर्वजण आलात, सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय Maharashtra.
वाबळे पाटील आणि बावके पाटील परिवारावर प्रेम करणारे जमलेले सर्व उपस्थित बंधू भगिनींना सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. मागील तीन चार वर्षात पुण्याला हॉटेल आमच्या मुलीने हॉटेल व्यवसाय केल्यानंतर काही तांत्रिक कारणानंतर पुण्याच्या जागा मालकानं आम्हाला हॉटेलचं ॲग्रीमेंट पुढं वाढवून दिलं नाही, त्यामुळं तिथला सर्व सेटअप मला इकडं आणावा लागला आणि त्या सेटअपचा सदुपयोग या ठिकाणी राहता या ठिकाणी साकोरीला पुन्हा आपण जे पुण्याला सेवा देत होतो ती सेवा या ठिकाणी द्यावी असा मानस आमच्या कुटुंबाने केला. बाबा पाटील बावके यांच्याही मुलाचं हॉटेल चा कोर्स झालेला आहे, माझ्याही मुलीचा कोर्स झालेला आहे आणि दोघांनी मिळून या ठिकाणी आपण पाहत आहात या ठिकाणी हॉटेल रेस्टॉरंट द इराज उद्यापासून चालू होऊन जाईल. या ठिकाणी जेवण आम्ही ग्राहकांची वाट पाहिल आणि चांगलीच चांगली सेवा देण्याचा निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू. आपण सर्वजण आल्याबद्दल आपल्या सर्वांचे मी आभार मानतो.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.